सन्मान्य विचारमंच, विचारमंचावरील आजच्या कार्यक्रमातील प्रमुख उपस्थित माननीय धनशेट्टी सर, माननीय किरण मोरे सर, माननीय सचिव आलुरे सर, गुरव मॅडम, हजारे मॅडम आणि कस्तुरे मॅडम. मी ज्या वेळेला म्हणजे सरांनी मला हे निमंत्रण मागच्या 2 वर्षापासून ते प्रयत्न करतात, पण माझ्या काही अडचणीमुळे मला येता आलं नाही. पण काही कारणासाठी मी एकदा शाळेमध्ये आले होते. त्यावेळेचं आणि आजचं रूप जे पाहते मला खूप छान वाटलं. आणि इतक्या झपाट्यानं म्हणजे 6-7 वर्ष या शाळेला झाली आणि विशेष मला या शाळेची गोष्ट जी आवडली ती पालकांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्या अतिशय वाखाणण्यासारख्या होत्या आणि त्याचा प्रत्यय आपल्याला आला. आज असं वाटतच नाही की फक्त प्री प्रायमरी स्कूलमध्ये आपण उपस्थित आहोत, इतकी पालकांची गर्दी आहे. पालकांची इन्व्हॉल्वमेंट तर महत्त्वाची असतेच, पण मी ज्या विद्यार्थ्यांचा आता परफॉर्मन्स पाहिला, म्हणजे ज्या मुलांना नीट उभारता येत नाही ती प्रयत्न करत होती, काही काही समोरची मुलं तर खूप ॲक्टिवली करत होते आणि त्यांचे शिक्षक जे त्यांचे क्लास टीचर होते ते समोर जाऊन त्यांना सांगत होते की आपल्या विद्यार्थ्यांनी करावं. आणि जसं की आपला एखादा घरातला मुलगा मुलगी ज्या पद्धतीने त्याने केल्यानंतर आनंद होतो किंवा करावा, म्हणजे त्यांनी जे कार्यक्रम बसवलेले आहेत त्या कार्यक्रमासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि आपल्या विद्यार्थ्यांनी ते खूप छान पद्धतीने प्रेझेंट करावे ही तळमळ त्यांची दिसली. आणि काही पालकांच्या तोंडून महत्त्वाचा शब्द त्यांनी वापरला की नुसतं शिक्षण नाही, म्हणजे लिहायला वाचायला ज्यावेळेला ते पुढच्या स्कूलमध्ये गेले त्यावेळेला त्यांना इथं जे शिकवलं गेलं आणि महत्त्वाचं म्हणजे संस्कार, अनेक प्रार्थना त्यांना शिकवल्या जातात. तर खूप या सगळ्या शिक्षकांचं अभिनंदन. आणि कस्तुरे सर की व्हिजन असणारा माणूस आहे तो, ते स्वतः एक पत्रकार आहेत आणि पत्रकारांना जरा पुढची दृष्टी असते, त्या पद्धतीनं त्यांनी हा जो म्हणजे कार्यक्रम घडवून आणला तो अतिशय देखणे अशा स्वरूपाचा कार्यक्रम आहे. आणि इथले पालक देखील सुज्ञ आहेत की त्यांनी मला वाटतं एक पोलीस मॅडमनी प्रतिक्रिया दिली की आधी दुसऱ्या शाळेमध्ये होते, थोडंसं माझा मुलगा तिथं रमला नाही पण इथं आला, तर हे सगळं क्रेडिट मी शिक्षकांना देते. शिक्षकांचं इथल्या मनापासून मी अभिनंदन करते. आणि विशेषतः कुलकर्णी मॅडमचं नाव 2-3 पालकांनी घेतलं. अर्थात मी इतरांना दुय्यम असं सेकंडरी हे करत नाही, मॅडमचं पण तेवढंच इतरांचं पण तेवढंच कौतुक आहे, पण विशेष मॅडमचं, कुलकर्णी मॅडमचं नाव घेतलं त्याच्यामुळे त्यांचं अभिनंदन. आणि पुन्हा एकदा या बालकलाकारांचं, या पालकांचं, शिक्षकांचं आणि मला इथं पाहुणे म्हणून बोलवलं त्या सरांचं मी मनापासून अभिनंदन करते, सॉरी आभार मानते आणि मला 2 शब्द बोलण्याची संधी दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम.